नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या लहान मुलांना सर्दी खोकला कफ होणं ही अत्यंत सामान्य बाब आहे. परंतु सर्दी खोकला झाल्यावर आपल्या लहान मुलांना जर ते ब्रेस्ट फिडिंग करत असतील तर त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो. बॉटलने दूध पित असतील तर व्यवस्थित दूध ओढू शकत नाही आणि त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो, बाळ अनकम्फर्टेबल होतं. त्याचप्रमाणे बाळ रडतं, चिडचिड होतं. आणि त्याचप्रमाणे बाळाला खेळत नाही किंवा खात पीत नाही, चिडचिड करतं. बाळ सारखं सारखं आजारी पडल्यामुळे बाळाची स्मरणशक्तीसुद्धा कमी होऊ शकते आणि ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास आपल्यालाही आणि आपल्या लहान मुलांना खूप होऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्या लहान मुलांना आपण दूध दिल्यामुळे आपल्या लहान मुलांना खोकला होत आहे, आपल्या बाळाला खोकला होत आहे असं बऱ्याच पॅरेंट्सला वाटत असतं. आणि ते वाटणं म्हणजे त्यांना असं वाटतं की आपण जेव्हा दूध चालू केलं बाळाला तेव्हापासून खोकला सुरू झालेला आहे आणि म्हणून त्यांना तसं वाटत असतं. परंतु दुधाचा आणि कफ सर्दी खोकल्याचा काहीच संबंध नाही आहे. बाळाला दुधामुळे उलट पोषणच मिळत असतं. जर आपण आपल्या बाळाला दूध दिलं नाही तर त्याचं जे पोषण आहे, ज्याच्यातनं कॅल्शियम वगैरे मिळणार आहे ते मिळणार नाही आणि आपली जो हा गैरसमज आहे तोही तसाच राहणार आहे. त्यामुळे आपल्या बाळाला दूध देताना काही गोष्टी आपण व्यवस्थित पाळायच्या, त्यांचे नियम व्यवस्थित पाळायचे दूध देताना, म्हणजे आपल्या बाळाला दूध दिल्यामुळे त्रास होणार नाही आणि आपल्याला जे वाटत आहे की दूध दिल्यामुळं त्रास होत आहे असेही वाटणार नाही. दूध देताना आपल्या बाळाला आपण थंड दूध देऊ नये फ्रीजमधनं काढून लगेच. आपल्या बाळाला दूध देताना नॉर्मल टेम्परेचर दूध येऊ द्यायचं किंवा कोमट करायचं. दूध देताना त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची, त्याच्यामध्ये थोडी वेलची पावडर, थोडंसं जायफळ वगैरे मिक्स करायचं, जेणेकरून त्याचा स्वाद पण वाढेल आणि बाळाला जो सर्दी खोकला ताप, सर्दी खोकला कफ झालेला आहे तो बाहेर पडायला सुद्धा लवकर मदत होईल आणि आपण जर ते दूध दिलं तर त्याच्यासाठी ते पौष्टिक ठरणार आहे आणि दुधामुळे बाळाला जो सर्दी खोकला होणार आहे तोही होणार नाही. बाळाला दुधामुळे तर सर्दी खोकला होतच नाही, परंतु आपली जी समज आहे ती पण आपल्याला त्यामुळे गैरसमज दूर होणार आहे. अजून एक गोष्ट म्हणजे बाळाला दूध देताना आपण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या बाजारातले जे पावडर मिक्स करत असतो त्याच्यामुळे सुद्धा बाळाला सर्दी खोकला कफ होऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये साखर वापरलेली असते, चॉकलेट पावडर असतात त्याच्यामध्ये, जास्त करून चॉकलेट आणि चॉकलेटची पावडर आणि साखर मिक्स केल्यामुळे बाळाला त्याच्यामुळे खोकला आणि कफ होऊ शकतो आणि आपल्याला वाटतं की आपण आपल्या बाळाला दूध दिलेलं आहे आणि म्हणून खोकला येत आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दूध देताना त्याच्यामध्ये केळी किंवा मग बिस्किट, केळी मिक्स करून देऊ नये, बिस्किट त्याच्यात खायला देऊ नये, टोस्ट, खारी ह्या ज्या गोष्टी आपण बाळाला दुधामध्ये देतो त्यामुळे सर्दी खोकला होतो आणि आपल्याला वाटतं की बाळाला आपण दूध दिल्यामुळे खोकला आलेला आहे. केळी ही गुणाने थंड आहे आणि आपण थंड दूध आणि केळी जर सोबत दिले सर्दी असताना किंवा सकाळच्या वेळेत दिलं, सर्दी नसेलही पण सकाळच्या वेळेत दिलं, रात्री झोपताना दिलं, संध्याकाळी दिलं, तर ह्या ज्या थंड वस्तू आहेत ह्या सकाळी आणि संध्याकाळी दिल्यामुळे बाळाला सर्दी खोकला होऊ शकतो आणि म्हणून ते सकाळी आणि संध्याकाळी न देता दुपारच्या वेळेत द्यायचं, म्हणजे ते पचायलाही हलकं होतं आणि त्याच्यामुळे सर्दी खोकला होत नाही. अजून एक गोष्ट म्हणजे बाळाला सर्दी झाल्यावर दूध केळी जर आपण दिली तर त्याच्याने ते केळ हे जास्त चिकट असल्यामुळे कफ तयार होतात आणि जो तो कफ आहे तो बाहेर लवकर पडत नाही आणि जो सर्दी आणि खोकला कफ झालेला आहे तो बरं व्हायला जास्त दिवस लागतात. म्हणून आपल्या बाळाला आपण जेव्हा सर्दी खोकला असेल, कफ असतील तेव्हा त्याला दूध आणि केळी मिक्स करून कधीच देऊ नयेत. त्याचप्रमाणे थंड जे पदार्थ आहेत जसं दही, काकडी, फ्रीजमधले पदार्थ हे आपण आपल्या बाळाला सर्दी खोकल्याच्या टायमिंगमध्ये कमी द्यायचं किंवा मग सकाळी आणि संध्याकाळी देण्याचं टाळायचं. फ्रीजमधल्या तर वस्तू देऊच नाही, थंड पाणी पिऊ देऊ नाही. पण दही आणि काकडी जर द्यायची असेल तर 11 ते 5च्या दरम्यान मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की थंड ज्या वस्तू आहेत, जे फ्रूट्स आहेत ते आपण 11 ते 5च्या दरम्यान द्यायचे, जेणेकरून आपल्या बाळाला जो त्रास होणार आहे तो होणार नाही. त्याचप्रमाणे आपल्या मुलांना, लहान मुलांना, प्रत्येक लहान मुलांना जवळपास जास्त गोड आवडत असतं, साखरेचे पदार्थ आवडतात. साखरेचे पदार्थ दिल्यामुळे बाळाला कफ आणि खोकला कमी व्हायला मदत होणार नाही, जास्तच होणार आहे पण कमी होणार नाही. त्यामुळे आपण बाळाला साखर देताना खूप विचार करायचा, खूप कमी द्यायचा आणि जेव्हा सर्दी खोकला झालेला असेल तेव्हा बाळाला बिलकुल साखर द्यायची नाही, म्हणजे हा जो कफ आहे हा लवकरात लवकर कमी व्हायला मदत होईल. अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या बाळाला आपण जे खायला देत आहोत त्याच्यामध्ये थोडंसं तिखटचं प्रमाण आपण द्यायला पाहिजे. जे जेवण देत आहोत त्याच्यामध्ये तिखटचं प्रमाण आपण द्यायला पाहिजे. अगदी तिखट देऊ नका, द्या असं म्हणत नाही, पण बिलकुलच त्याला गोड पदार्थ खाण्याची सवय लावू नका, जेणेकरून बाळाला थोडंफार तिखट पोटात जाईल आणि साखरेचं प्रमाण कमी होईल आणि हे जे काही कफ व्हायचं, वारंवार कफ होण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होईल आणि आपल्या बाळाला कफ होणार नाही. त्याचप्रमाणे जे ब्रेस्ट फिडिंग करणारे लहान बेबी आहेत 6 महिन्यातले आजचे, त्यांना जर कफ आणि सर्दी खोकला झालेला असेल तर जास्तीत जास्त ब्रेस्ट फिडिंगकडे लक्ष द्यावं, कारण आईचं दूध हे थोडंसं प्रमाणामध्ये कोमट असतं आणि त्यामुळे बाळाच्या घशाला आराम मिळतो, सर्दीपासून लवकर मुक्तता मिळते आणि जो कफ आहे तो पण बाहेर पडायला मदत होते. कारण आईच्या दुधामध्ये एवढी ताकद आहे की रोगप्रतिकारशक्ती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपल्या बाळाला जर सर्दी खोकला ताप आलेला असेल तर जास्तीत जास्त ब्रेस्ट फिडिंग करवा, म्हणजे त्याच्यामुळे आपलं बाळ लवकर बरं व्हायला मदत होईल. आणि जे मी तुम्हाला वरीलप्रमाणे सगळ्या वस्तू ज्या टाळायला सांगितलेल्या आहेत त्या टाळा. आपल्या बाळाला दूध देणं बंद करू नका, फक्त दुधामध्ये साखर मिक्स करू नका, इतर पदार्थ मिक्स करू नका, त्याच्यात हळद, वेलची पावडर आणि जायफळ देऊन दूध द्या, म्हणजे आपल्या बाळाचं पौष्टिकता जे दुधाची आहे ती पण वाढेल, त्याचं पोषणही वाढेल आणि दूध देणं बंद न करता आपल्या बाळाला दूध नियमित द्या.
आणि जो आपला गैरसमज आहे तो दूर करा की दूध दिल्यामुळे बाळाला कफ होतो. जास्त दूध देऊ नका दिवसभर, फक्त रात्री झोपताना वगैरे दिलं तरी चालेल, सकाळी एकदा थोडंसं दिलं तरी पण चालेल. पण जर जेवण करणारं बाळ असेल तर भरपूर जेवण द्या त्याच्या आहारामध्ये, जास्त दूध न देता. पण बिलकुल दूध बंद करू नका. बाळाच्या पोटामध्ये दिवसभरामध्ये 1 ते 2 ग्लास दूध जायलाच पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.